स्वामींच्या मठात गेल्यानंतर मन खूप प्रसन्न आणि शांत होते. बऱ्याच वेळा असे सुद्धा झाले आहे की सहज म्हणून सुद्धा स्वामींच्या मठात जायची इच्छा झाली आहे, पण येण्या जाण्याच्या मार्गात असूनही जाणं झालं नाही. यालाच आपण स्वामी इच्छा सुद्धा म्हणू शकतो. म्हणजे जोपर्यंत देवाच्या मनात नाही तोपर्यंत भक्तांना दर्शन नाही. खरं आहे ना? पुण्यातील एक शांत रविवार, दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस. दिवसा सूर्याच्या किरणांनी धरणीत सोनेरी झळाळी घातली होती. मी त्या दिवशी अक्कलकोट स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी पुण्यातील एका प्रसिद्ध मंदिरात गेलो. मनात त्यांच्या प्रतिमेची दिव्य छाया होती आणि मनाची शांती प्राप्त कर करण्याची आशा. मंदिराच्या दारात प्रवेश करताच तिथे एक अलौकिक वातावरण पसरले होते. भक्तांची गर्दी, वाजत असलेली भजनं आणि मंदिराच्या आतील शांतता यांमुळे एक वेगळंच जादुई वातावरण निर्माण झालं होतं. मी त्या वातावरणात हरवून गेलो. जणू काही स्वामी समर्थ माझ्या प्रत्येक विचारात समाविष्ट झाले होते. मंदिरात प्रवेश केल्यावर मी स्वामींच्या मूर्तीसमोर उभा राहिलो. त्यांच्या भक्तिमय चेहऱ्यात एक अद्भुत शांती होती. त्यांच्या दर्शनाने माझ्या मनाला एक विशेष आनंद झाला. मनात अनेक चिंता, प्रश्न आणि निराशा होती, पण त्यांना पाहताच त्यांचं प्रेम आणि आशीर्वाद अनुभवून मी त्या सर्वांचा विसर पाडला. त्या दिवशी मी स्वामींच्या चरणी कधी एक तास, कधी दोन तास बसून राहिलो. प्रत्येक भक्ताच्या हृदयात एकच भाव होता, स्वामींचा आशीर्वाद मिळवण्याची आकांक्षा. प्रत्येकाने आपल्या समस्यांचे समाधान मागितले. याच वातावरणात मला एक अद्भुत अनुभव झाला. स्वामींच्या मूर्तीच्या दिशेने पाहताना मला असं वाटलं की त्यांनी मला आपल्या प्रेमाने ओढलं आहे. जणू काही त्यांचा स्पर्श मला झालेला आहे. एक क्षण अचानक एक थंड वाऱ्याची लाट आली. ती लाट मनाच्या गाभ्यात पोहोचली आणि शरीरावर शहारे आणले. मनात गडद अंधारातून बाहेर येताना मी अनुभवला की स्वामींचा आशीर्वाद खूप शक्तिशाली आहे. एक थरथरती गोड भावना मनात दाटली, जिचं वर्णन शब्दात करणे अशक्य आहे. मंदिराच्या वातावरणात मी एकाग्र होत गेलो. त्या दिवशी मला जाणवले की जीवनातील कठीण प्रसंगांमध्ये आपल्याला केवळ स्वामींची प्रेमळ साथ हवी आहे. त्यांचा आशीर्वाद, विश्वास आणि आपल्याला पुढे नेतो. अनुभवाचा हा क्षण मला जीवनभर लक्षात राहील. स्वामी समर्थांच्या त्याच दिवशीच्या दर्शनानंतर मी त्यांच्या मार्गदर्शनानुसार माझ्या जीवनात काही सकारात्मक बदल करण्याचा ठरवला. त्यांच्या प्रेमाने माझ्या मनाला प्रेरणा दिली आणि मला ठरवले की मनात ठरवले की माझ्या मनातील चिंतेवर मात करणे आवश्यक आहे. या अद्भुत अनुभवाने मला शिकवले की संकटे येणारच आहेत, पण स्वामींच्या आशीर्वादाने त्याच्यावर मात करणे शक्य आहे. मी पुन्हा त्या मंदिरात जाऊन त्यांच्या चरणी नतमस्तक झालो. त्या दिवशीच्या अनुभवाने माझे जीवन एक नवीन दिशा दिशेला वळले. स्वामी समर्थांचे आशीर्वाद नेहमी माझ्यावर असोत अशी माझी मनपूर्वक प्रार्थना आहे आणि सर्वांवर स्वामींची कृपा राहो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी समर्थ महाराज की जय.